अहो, त्यांनी इतकी पक्षाची पदं भोगली, सगळं केलं, पण त्यांना साधं शोकसभेला उपस्थित राहता आलं नाही. म्हणजे त्याच्यासारखं तर अजून काय दुर्दैव म्हणावं लागेल.
काळ्यांचं तर काय कारखानाच राहील नाही विषय, ते काय सगळीच सांगते ती. ते आता कसं आहे, अभिजित ही मोठ्या माणसाला विचारा माहिती सांगते ती.
मयुरीताई संतोष बागल हे निवडून येणार, 100% येणार. आमच्या गावातलं लेट जाणार. काय दाजीचं आहे आता, तायचं जर नसलं तर तानाच्या काकाचं आहे. हो, संतोष भाऊचं आहे. शेतकरी संघटनेच्या ह्याच्यातनं माध्यमातून कामं केली तेच नाही त्यांनी. ऊसाला दर दिले मिळवून शिना.
आता कारखानदारी राहिली कुठं त्यांच्याकडे? कुठे विकला नाही. 40 वर्षा तत्वावर दिलाय म्हणते ती. ही नुसतं लोकाला सभासदाला फक्त सध्या उद्रेक होणे, सभासदांचा बाग भांडवल अडकलेला आहे कारखान्यामध्ये, लोकांचा उद्रेक होणे फक्त ही निमित्त दाखवते, लोकांना संभ्रमात ठेवते. ऑलरेडी कारखाना त्यांनी विकलेलाच आहे. आता वर्षानं 2 वर्षानं बघा हा विषय पूर्ण कारखाना विकलेला असणार आहे. फक्त आता 40 वर्ष सहयोगी तत्वावर दिला म्हणून सांगते.
परिचारक गटाची अशी लोकांच्या अशी मनापासून काम करतील अशी इच्छा नाही मेन. आणि दुसरं म्हणजे बंडीशा गावामध्ये यलमार समाज किंवा आमच्या गावात भरपूर आहे. त्या समाजाला कित्येक दिवस झालं कुणी न्याय दिला नव्हता, त्यामुळं उमेदवारीसाठी तिकडून इच्छुक असताना भाजपनं त्यांना डावललं एक प्रकारे. त्यामुळे त्यांच्यातली लोक ह्या वेळेस त्यांच्या विरोधात काम करतील 100%.
काय केलं आमच्या दोघा भावा शेर होतं, त्यांचं नाव नाही गाव नाही, अपुरं शेर होतं, त्याचं काय माघार दिलं बी नाही त्यांना, काय ते मताला अधिकार बी नाही.
कारण काय केलं ना, हाही दोन कारखाने विकून टाकले लोकांना. ऊस गेला तर बिल नाही ती. हां, प्रत्येक माझा नवा कारखाना आहे, नवा कारखाना आहे. मग आता नवा आहे म्हणणे आता आम्ही जुनं झालो का? आता मत देऊन काय करायचं त्यांना?
घड्याळाला मतदान म्हणजे अजितदादाला ही श्रद्धांजलीच आहे. आणि बऱ्याच लोकांची अशी भावना आहे की ह्यावेळेस घड्याळाला मत द्यायचं आणि त्याला म्हणजे श्रद्धांजली व्हायल्यासारखीच आहे दादांना.
काळ्यांचं काहीच नाही, अभिजित आबांचं काम चांगलं आहे. ऊसाला दर देतात, हे देतात आबा. काळे देतच नाही. तर मागल्या 3 वर्षापूर्वी 100 रुपयाने जाहीर केलेला रेट दिला नाही त्यांनी.
वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये सुरेशदाजीची सून निवडून येणार, मयुरी संतोष बागल.
वाटायला विषयच येत नाही. बागल कंपनी कशी आहे, इलेक्शन असो नसो नेहमीच त्यांचा सहभाग लोकांशी असतो, सार्वजनिक लोकांशी.
त्यांनी म्हणून काय करायचं, लोकांची तशी भावना नाही. दोन्ही कारखाने विकून टाकल्यासारखे झाले आज. पूर्ण त्यांचं काम शून्य आहे, फक्त ही निवडणुकापुरतं यायचं जायचं तेवढंच. तसं ही दोन्ही दिलेले आबानी उमेदवार जे आहेत ती सगळ्यांच्या सुखदुःखात सामील आहेत.
नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या जिल्हा परिषद निवडणुकीचं वादळ प्रत्येक गावखेड्यात घोंगावताना आपण पाहतोय.
या प्रत्येक गावखेड्यातील लोकांमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची नुसतीच चर्चा नाही, तर या चर्चेतून कोण उमेदवार आपला, कोण विकास करू शकतो या पद्धतीनं विचार केला जातो. कारण प्रत्येक गावामध्ये अशी पद्धत असते की या गावातून कोण उमेदवार निवडून द्यायचा आणि त्या एकमताने सगळ्यांचं मतदान होत असतं. त्यामुळे या गावचा विकास करण्यासाठी सक्षम कोण आहे, कुणाचं वादळ जोरात वाहतंय आणि कुणाची हवा या मतदारसंघात आहे. सध्या आपण वाखरी गटात असणाऱ्या जिल्हा परिषदच्या शेळवे या गावात उभा आहोत. या शेळवे गावामध्ये असणारे शेतकरी वर्ग, असणारे मतदार काय म्हणतात, काय त्यांचं विचार आहे, कुणाची हवा आहे, हे आपण आज जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
हा नमस्कार.
काय नाव आपलं?
मी सुभाष फाटे.
काय वाटतं या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कोण निवडून यावं असं वाटतं?
वाटायला विषयच येत नाही. बागल कंपनी कशी आहे, इलेक्शन असू नसू नेहमीच त्यांचा सहभाग लोकांशी असतो, सार्वजनिक लोकांशी.
बर
आणि त्यांचं जवळजवळ तिसरी पिढी आहे ही राजकीय वारसा असणारी.
बर बर
त्याच्यामुळे ती सत्ता असो नसो त्या सामाजिक बांधिलकी त्यांच्यापाशी आहे.
बर
त्याच्यामुळं निवडून यायचा विषयच येत नाही. आपुलकी आहे, प्रेम आहे. इथं पुढारी फेडारी कोणी, आता नवी पिढी अशी आहे की त्यांना लक्षात येतं आहे आपल्या उपयोगाचं कोण आहे गेलं तर. त्याच्यामुळं ही 24 तास हे असते सक्रिय.
बर. विरोधकातून तर समाधान काळे, कल्याणराव काळे स्ट्रॉंग भाजपमध्ये गेले.
त्याच्यामुळं विरोधकाचं का हा ते कसं आहे ही सांगतो मूळ ह्यांची सुरुवातच जन्म आमच्यापासून झाला, गादेगावपासून.
कसं काय?
हा सुरुवात त्या माणसाने नेतं करायला गादेगाव मंडळी कारणीभूत.
बर.
त्याच्यानंतर 2-3 कारखाने मिळवून दिलं, त्यांनी दिले हाकलून सगळी, जावं म्हणजे आता तुमचं काम झालं.
कसं काय?
तसंच आहे राजकारण म्हणल्यावर कसं असतं, तर ही हाकलून दिलेली आहे मंडळी.
बर.
त्याच्यानंतर मग कोण विठ्ठलकडे गेलं, कोण पांडुरंगकडं आलं, कोण आता अभिजितकडे गेलं, असं छकडा.
बर.
हा कोणाची ही एक म्हणजे भालक्याकडे गेली, असं विभागणी झाली.
बर.
आता कुठल्या तर रूपानं ती बागल आल्यामुळं मी बघतोय बंडिशा गाव ही, तर लोक आता गळा पडते ती का 5-25 वर्षापूर्वीचं जी एका ठिकाणी आम्ही होतो त्या लोकाला आता बागल रूपानं जवळचं वाटायला लागलं. आणि मूळ जी काळे पार्टी आहे ती 90% जवळजवळ आमचीच होती आणि ते आम्हाला सहकार्य करणार.
बर.
त्याच्यामुळं अभिजितला मानणारा वर्ग असू, काळ्याला मानणारा वर्ग असू, नाहीतर अजून प्रचारक मानणारा वर्ग असू, सगळ्याला माहिती आहे ही माणसं उपयोगाची आहे. त्याच्यामुळं निवडून येण्याचा मला तर फारसं विशेष वाटत नाही.
काळे म्हणतात आम्ही सत्तेत आहे, भाजपमध्ये आहे आता.
हाय सगळं सगळं आहे. आता कोण मोठं असल्याशिवाय खोटं बोललं की मोठं झालं.
बर.
आत्ता काळ कसा आहे, जो खोटं बोलून पचवल समाजाला तो मोठा, बरोबर आहे.
काळेमध्ये कारखान्या माध्यमातून आम्ही खूप कामं केली शेतकऱ्यांची, मग काय त्याबद्दल काय मत आहे का?
खूप काम अतिशय केलेली. हां, तर त्याला आता समाजाला सगळं माहिती जाईल किती कामं केली, काय झालंय.
काय माहिती?
मग का लोक थांबले नाही? पहिला सवाल मी तुम्हाला काय केला, गाळेगट हा आमचा, तो सगळा आमच्याकडे 90%, 10% असू शकतं अपवाद, 90% आमच्याकडे आहे. आता त्यांचं कार्य फिर्य त्या 90% लोकांना विचारा,
नाही त्यांचं कार्य काय
कशाचं कार्य आहे?
का?
काही कार्य नाही आणि काय नाही.
आता काळेमध्येच आम्ही भाजपमध्ये सत्तेत गेलोय, लोक आमच्या पाठीशी आहेत.
अहो भाजपमध्ये काय झाली अवस्था, भाजप मूळ चांगला पक्ष, बरोबर आहे. त्यांनी काय केलं, कुठली उरली सुरली घ्यायची पक्षात उभी करायचा झाला पक्ष. माणसं ही ओरिजिनल विचाराची लागते. कुणी कुठनं तरी आलं संधी साधू तो भाजपचं होऊ शकत नाही हो. नुसतं मनानं, आचारानं, विचारानं पाहिजे ती भाजपची. ही नुसतं उभा राहिलं शिक्का, हा कमळ चिन्हावर उभा राहिलो म्हणजे भाजप होत नसतं. असा विचार आहे का त्यांचा?
काळ्याचा विचार नाही म्हणा थोडक्यात तुम्हाला
वाटतं का तुम्हाला तसं? तुम्हीच उत्तर द्या, तुम्ही सुद्धा नाही म्हणणार.
कसं काय?
हा, आता तुम्ही तर आमच्यापेक्षा हुशार माणसं, कसं काय म्हणजे जिथं जिथं ही परिस्थिती आहे भाजपची, ही रिव्हर्सला गाडी येणार ह्या पद्धतीनं. का विचाराची माणसं जर तुमच्यापाशी नसतील तर समाज काय करेल? दुरावल का जवळ येईल? मला हे म्हणायचं.
त्यांचं म्हणणं आहे की कारखान्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांची लय कामं केली, शेतकऱ्यांचा विकास केला आहे.
हो हो, आज कारखान्याची संख्या किती आहे तुम्हाला माहिती आहे? त्यापैकी बहुतांश कारखानं खाजगीकरणाकडे गेलं.
कुणाची?
सगळं महाराष्ट्रात. काळ्यांचं तर काही कारखानाच राहील नाही. विषय ती काय सगळीच सांगते ती. ते आता कसं आहे, अभिजित ही मोठ्या माणसाला विचारा माहिती सांगते ती.
अहो, ते नेते झालं, तुम्ही गाववाले
आता गाववाले कसलं आलं काय हो, तुम्हाला कमी केलं काळ्यानं होय, मग बरं आहे ना.
कुणी कमी केलं? आईला. अन्याय झाला की.
अन्याय नाही, न्याय दिला त्यांनी. त्यांचं म्हणणं का आम्ही चालत नाही तुमच्यासारखी कशाला माणसं येतं सभासद, दुसरीकडे कुठं तरी चांगल्या ठिकाणी जावा.
परिवार हा, अभिजित आबा.
विठ्ठल परिवार.
हा, त्यांनी पहिल्यापासून संबंध आहे सुरेश दाजीचं, हे आमचं वडिलांपासून संबंध आहे.
का त्यांनी काय एवढी जादू कोण यावं निवडून असं वाटतं तुम्हाला?
सुरेश दाजीची सून
काय नाव काय?
मरुताई संतोष बागल.
बर,
हे निवडून येणार, 100% येणार.
काय
आमच्या गावातलं लेट जाणार. लेट काय दाजीचं आहे आता, तायचं जर नसलं तर तानाजी काकाचं आहे.
कार्य काय आहे का? बर आहे.
हो, संतोष भाऊचं आहे.
तुमच्या गावासाठी
शेतकरी संघटनेच्या ह्याच्यातनं माध्यमातून कामं केली तेच नाही त्यांनी.
बर
ऊसाला दर दिले मिळवून शिना पाठीमागं.
बर
आज या चंद्रभागेला मागं ऊस गेलता आपला, 100 रुपये बिल काढतो म्हणली होती, काढलं नव्हतं. माझा 213 काय तर टन ऊस होता, ते नुकसानच झालं की आमचं. हां, मग असं ह्यांचं आता परवा ऊस माझा जळला होता, इथं वाकरत आम्ही हॉटेलवर बसून त्यांनी तोड लावली. आम्ही तर तायतावर दाजीने फोन केल्यावर इथं टोळी चालू होती शेतात. असे काम करणारे माणसं पाहिजे ना आपल्याला.
कल्याणराव काळे तर दोन
काय नाही, त्यांचं काय संबंधच नाही कधी. नाही नाही नाही, ती एकदाच ऊस चुकून गेलता तिकडं, तेवढाच गेलेला, त्याच्यावर नाही कधी.
बर,
आज जवळजवळ 2000 सालापासून विठ्ठलला होत जातोय.
मग आता भाजपमध्ये गेले, सत्तेत आहेत, कल्याणराव काळे.
हो, नाही ते त्यांचा त्यांचा तो विषय आहे ना, भाजप असेल किंवा कोणीकडे जायचं.
शेतकऱ्याचं लय कल्याण केलं म्हणजे चंद्रभागा माध्यमातून.
काय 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 केलं आमच्या दोघा भावा शेर होतं, त्यांचं नाव नाही गाव नाही, अपुरं शेर होतं, त्याचं काय माघार दिलं बी नाही, त्यांना काय ते मताला अधिकार बी नाही.
बर, काय केलं नाही?
नाही नाही, हाय बस श्यामराव आणि लिंबा श्यामराव नावावर भावाच्या नावावर शेर होतं तो काय केलं तर त्याला कोणी विचारायला जायला इतका म्हणजे हे होत नाही ना तेवढ्याच.
कशामुळं? बर,
त्यामुळे इथं मयूर संतोष बागलच लीड घ्या.
काय ना तुमचं काय वाटतं तुमच्या या शेळीमध्ये तरुणाईमध्ये काय आव्हान?
प्रकाश गाजरे. घड्याळाला सध्या सगळीकडं हे आहे.
कशामुळे एवढं काय घड्याळ काय जादू केली, घड्याळ फिरवलंय
मेन म्हणजे काय झालंय, जी भाजपचे उमेदवार आहेत समाधान काळे,
कोण? बर,
त्यांची अशी स्थानिक पातळीला जरा नाराजी होती. मेन म्हणजे कसं झालंय, ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे.
कशामुळं? बर
ह्या इलेक्शनमध्ये त्यांच्या घरातलं कुणी उमेदवार नसावं अशी त्यांच्या जवळच्याच काय काय माणसांची इच्छा होती.
बर
मेन म्हणजे कार्यकर्त्यांना कुणाला तर उमेदवार द्यावं.
बर
आणि दुसरा मुद्दा म्हणजे मेन म्हणजे परिचारक गटाचा ह्यात उमेदवार नाही.
बर.
ह्या भागाने परिचारक गटाची ताकद असताना आज शेळवे भागातून एक उमेदवार इच्छुक होता किंवा बंडी शागाव भागातून, ह्या दोन गावातून इच्छुक असताना उमेदवार भाजप आहे आणि स्ट्रॉंग उमेदवार असताना काळी पार्टीकडे मेन म्हणजे ह्यांची ताकद असताना त्यांना उमेदवार दिली, त्यामुळं भाजपात अंतर्गत नाराजी आहे. आणि परिचारक गटाची अशी लोकांच्या अशी मनापासून काम करतील अशी इच्छा नाही मेन. आणि दुसरं म्हणजे बंडी शेगावमध्ये यलमार समाज किंवा आमच्या गावात भरपूर आहे, त्या समाजाला कित्येक दिवस झालं कुणी न्याय दिला नव्हता, त्यामुळं उमेदवारीसाठी तिकडून इच्छुक असताना भाजपनं त्यांना डावललं एक प्रकारे, त्यामुळे त्यांच्यातली लोक ह्या वेळेस त्यांच्या विरोधात काम करतील 100%.
उमेदवारीसाठी समाधान काळे ऐन वेळेस राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेले, त्याबद्दल काय वाटतं?
मेन म्हणजे भाजपाचं राजकारण ही खालच्या दर्जेचं आहे.
बर
जाती जातीचं राजकारण करणे किंवा एखाद्याला ब्लॅकमेल करणे किंवा एखाद्याची संस्था अडचणीत आहे ती बघून एखाद्याला दुसऱ्या पार्टीत घेणे हे पहिल्यापासून आहे. भाजपानं आतापर्यंत फक्त जातीपातीचं राजकारण केलं, एक दोन धर्मात भांडणं लावणे, त्यांनी विकासाचं उगं मनापुरचं आहे, नुसतं जाती जातीचं राजकारण करतं भाजप हे.
बर. काय वाटतं काका तुम्हाला?
काय नाही, सुरेशदाजीला मत टाकायचं.
सुरेश दाजी कोण?
बागल.
बर, का बर?
चांगला माणूस आहे, तंटामुक्त अध्यक्ष आहे ते.
बर, तट्टी मुठलेत का तुमचे?
हां, मिटवले ते मग.
बर, आणि काळेन काय केलं नाही का?
होय. कारण काय केलं ना, हाही दोन कारखाने विकून टाकलं लोकाला.
कसं काय?
ऊस गेला तर बिलं नाही ती.
बर
हां, प्रत्येक बारी माझा नवा कारखाना आहे, नवा कारखाना आहे.
बर.
मग आता नवा आहे म्हणण्यात आम्ही जुनं झालो पाक. मग आता मत देऊन काय करायचं त्यांना?
हे चांगला माणूस आहे.
शेतकऱ्यासाठी लय काम केलं म्हणते ती.
काय करा, बिलं नाही तीन शेतकऱ्यासाठी काम काय आहे? काय माझा नवा आहे, नवा आहे कारखाना, जुना कवा होयाचा? शेतकरी वर गेले हो कशी मत द्यायची सांगा?
बर.
यांना मत देऊन काय करायचं?
तुमच्या शेळव्यात तर त्यांचं लय योगदान आहे म्हणते.
कशाचे योगदान तीच म्हणते तेवढं आम्ही म्हणाय पाहिजे, मतदारांनी म्हणलं पाहिजे ना की बाबा आमच्या इथे माणूस चांगला आहे असं पाहिजे.
त्यांनी आता पार्टी बदलून ऐन टायमाला राष्ट्रवादी सोडून ती भाजपमध्ये गेले.
आता गाड्याळ गाड्याळ म्हणून वरडली आणि पुन्हा भाजीमध्ये निघून गेली, तासाला बदलते ती, कसा विश्वास ठेवायचा? हा मग हे असंच आहे हो, त्यांचं कामच तसे आहे ते.
कसं काय?
स्वार्थामुळे काय हो?
बर.
हां, स्वार्थ साधवायचा आणि निघून जायचं, दुसरं काय? द्या मतं द्या मतं, पुन्हा 5 वर्ष गावाला सुद्धा नाही.
वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये सुरेशदाजीची सून निवडून येणार,
काय नाव त्यांचं?
मयुरी संतोष बागल.
बर, काय चिन्ह आहे त्यांचं?
घड्याळ.
का बरं, काय एवढं काय?
विषय असा की मयुरी संतोष बागल हा जे उमेदवार आहे लेडीज, ह्यांचे जे सासरे आहेत सुरेशदाजी बागल आणि त्यांचे सख्खे चुलत सासरे विष्णू बागल, ही दोन मंडळी अशी आहे ह्या वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी आत्तापर्यंत गट तट पार्टी ही कुठलीच त्यांनी राजकारण समाजकार्यामध्ये कधीच आणलं नाही.
हां. बर. बर. बर.
का तर त्यांनी प्रत्येक कुठलाही माणूस जाऊ द्या, कुठल्याही पक्षाचा कुठल्याही गटाचा माणूस जाऊ द्या, त्यांच्यासाठी ते 24 तास 12 महिने उपलब्ध आहेत. त्यांनी असं कधीच म्हटले नाही की कुणाची अडचण असेल त्यांना फोन केलाय तू कुठल्या पार्टीचा आहे किंवा तू आमच्या बाजूने काम केलं नाही, ते अशी म्हणणारी नाही इथून पुढल्या काळात. आता जरी ते सत्तेत आले तरी त्यांच्याकडे सर्व पक्षीय लोक जातात आणि सगळी कामं करून घेणार.
म्हणजे समाधान काळे असतील, कल्याणराव काळे असतील, यांचं म्हणणं आहे की आम्ही कारखान्या माध्यमातून शेतकऱ्यांचं भरपूर कल्याण केलंय. काय वाटतं मला याबद्दल?
आता ही महत्त्वाचा विषय म्हणजे ही जी मुद्दा मांडते, ही मुद्दा मांडतानाच त्यांच्या लक्षात येत नाही की आपण मुद्दा चुकीचा मांडतोय.
कसं काय
आता कारखानदारी राहिली कुठं त्यांच्याकडे, कुठे विकला नाही, 40 वर्षा तत्वावर दिलाय म्हणते ती.
आहे का तुम्ही विकला नाही म्हणते?
ही नुसतं लोकाला सभासदाला फक्त सध्या उद्रेक होणे, सभासदांचं बाग भांडवल अडकलेला आहे कारखान्यामध्ये, लोकांचा उद्रेक होणे फक्त ही निमित्त दाखवते, लोकांना संभ्रमात ठेवते. ऑलरेडी कारखाना त्यांनी विकलेलाच आहे. आता वर्षानं 2 वर्षानं बघा हा विषय पूर्ण कारखाना विकलेला असणार आहे. फक्त आता 40 वर्ष सहयोगी तत्वावर दिला म्हणून सांगतात, पण हा कारखाना ऑलरेडी त्यांनी विकलेलाच आहे. हे आता तुम्हाला वर्षा 2 वर्षा काळात कळलं, हा विषय पूर्ण सगळा संपलेला असणार आहे.
शेतकऱ्यांचे पैसेच काय करा सभासदांचं?
सभासदाच्या पैशाचं मग सभासद नव्हं. आता अशी कंडिशन झाली की प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक गावामध्ये वन वे झाले. आता आमचं गाव म्हणजे प्रामुख्याने अभिजित पाटलाचा बालेकिल्ला आणि सुरेशदाजीचं जे काही नेटवर्क आहे ती सुरेशदाजी तंटमुक्ती गावाचं नॉनस्टॉप जर त्यांच्या गादगावात असेल तर ते सगळ्या आसपासच्या गावात सगळ्यांचे तंटे ते मिटवतात. त्यामुळे कुणाचाही तंटा असला तर त्यांच्याकडेच जातो. आणि विशेष म्हणजे त्यांचं नातगोतं जे आहे त्या नातगोत्यातली लोकं, त्यांच्या माध्यमातून गावातली लोकं, ही सगळ्यांची लोकं त्यांनी सगळी कामं आत्तापर्यंत सोडवलेली. ती काय होतं आता आपण बघतोच की आता जर आतापर्यंत जवळजवळ पक्ष बदलण्याची त्यांची आपण बघितली भूमिका, तर आतापर्यंत महाराष्ट्रात असा कुठलाही नेता नसेल की इतके पक्ष बदललेला नेता, ही एकमेव नोंद झाली की बाबा त्यांची गिनीज बुकात नोंद करावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली की फक्त एकमेव नेता आहे ह्या राज्यात, तालुक्यात, जिल्ह्यात की इतकं पक्ष बदलणारा. त्यामुळे असं एवढं जर मिनटा मिनटाला स्वार्थासाठी, स्वतःच्या उमेदवारासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतः स्वार्थासाठी जर तुम्ही सारखं पक्ष बदलत असाल तर ही जनता ओळखू नये.
परिषद निवडणुकीसाठी कोण निवडून यावं असं वाटतं?
मयूर संतोष बागल.
का बरं?
काम चांगलं आहे त्यांचं.
बर. आणि काळ्यांचं काय आहे?
काळ्यांचं काही नाही, अभिजित आबांचं काम चांगलं आहे.
बर. काळेमध्ये शेतकरी
ऊसाला दर देतात, हे देतात आबा.
काळे देतात का?
काळे देतच नाही. तर मागल्या 3 वर्षापूर्वी 100 रुपयाने जाहीर केलेला रेट दिला नाही त्यांनी.
नाही दिला.
माझा 400 550 टन ऊस केलाय.
बर. मग तुमची नुकसानच झाली. काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आबांच्या मागं चांगलं आहे गावातनं प्रतिसाद.
बर. काळे आता भाजपमध्ये गेलेत राष्ट्रवादी सोडून, काय त्यांच्या पाठीमाग सत्ता आहे म्हणते, काय खरं आहे का?
काय नाही, सत्तेला काय नाही, विठ्ठल परिवाराला चांगलं गाव होणार आहे आमचं.
बर. कोण यावं वाटतं?
आमच्या गावात चालवलं आता राष्ट्रवादी म्हणजे मयूरताई संतोष बागल यांचंच, त्यांचं काम चांगलं आहे.
बर, का बर? बर.
आबांनी दिलेले दोन्ही उमेदवार चांगले आहेत.
आता ते तर अपोजिट पार्टी, विरोध पार्टी म्हणते की आम्ही लय काम केलं शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांना कल्याण केलंय कारखान्या माध्यमातून.
त्यांनी म्हणून काय करायचं, लोकांची तशी भावना नाही की दोन्ही कारखाने विकून टाकल्यासारखे झालेत आज.
बर.
पूर्ण त्यांचं काम शून्य आहे.
बर.
फक्त ही निवडणुकापुरतं यायचं जायचं तेवढंच. तसं ही दोन्ही दिलेले आबांनी उमेदवार जे आहेत ती सगळ्यांच्या सुखदुःखात सामील आहेत. सत्ता असो नसो, गावात येणं जाणं कंटिन्यू चालू आहे त्यांचं.
राष्ट्रवादीतून सोडून त्यांनी ऐन वेळेस भाजपमध्ये गेलेत.
त्यांचं पहिल्यापासून आता त्यांनी पूर्ण चक्र पूर्ण करून पक्षांतराचं दुसरं फेरा चालू केला आहे त्यांनी.
बर.
हां, आणि इतकी पक्षाची पदं भोगली, सगळं केलं, पण त्यांना साधं शोकसभेला उपस्थित राहता आलं नाही. म्हणजे त्याच्यासारखं तर अजून काय दुर्दैव म्हणावं लागेल.
बर. मग ह्यात आता तुम्ही राष्ट्रवादीचे घड्याळाचा उमेदवार येईल म्हणताय,
100%.
आणि भावनिक साथ आहे तिथं लोकांची.
आणि यावेळेस म्हणजे घड्याळाला मतदान म्हणजे अजितदादाला ही श्रद्धांजलीच आहे.
कशी काय? बर.
आणि बऱ्याच लोकांची अशी भावना आहे की ह्यावेळेस घड्याळाला मत द्यायचं आणि त्याला म्हणजे श्रद्धांजली वाहिल्यासारखीच आहे दादांना.
आज आपण या वाखरी गटात पाहिलं तर प्रत्येक मतदार असं म्हणतोय की या गटात स्वर्गीय अजितदादांना मत देऊन श्रद्धांजली व्हायचं आहे. त्यामुळं या गटात असणारे काळे गट हा प्रत्येक शेतकऱ्यांचं शोषण केलेला गट आहे. त्यामुळं सरळ आपण बागल गटाकडे जात आहोत. त्यामुळे या शेळवे गटातील मतदार हे पूर्ण अभिजित आबा पाटील असतील, तानाजी बागल असतील, या पाठीमागे ठामपणे उभे असल्याचं बोलत आहेत. कॅमेरामन ऋषिकेश नंद्रेसह जाकीर नदा.